मित्रांनो, आपले सरकार सेवा पोर्टलवरून तुम्हाला विविध सर्व्हिसेसचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी अकाउंट असणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी अकाउंट तयार करत असताना किंवा तुम्ही अकाउंट तयार केलेलं असेल अगोदरच, परंतु त्यामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला नाव इथे चेंज करायचं असेल किंवा या ठिकाणी डेट ऑफ बर्थ चुकली असेल तुमची किंवा करेक्शन करायची असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला दोन पर्याय उपलब्ध राहतात. एक म्हणजे तुम्ही नवीन मोबाईल नंबरने नवीन तुमचं अकाउंट जे आहे ते फ्रेश तयार करू शकता आणि दुसरं म्हणजे जे काही तुमचं आधीच अकाउंट तयार केलेलं आहे त्याला तुम्ही अपडेट करू शकता. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जे काही तुमची प्रोफाईल आहे ते प्रोफाईल अपडेट कशी करायची किंवा नाव दुरुस्त कशी करायची याबद्दलची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला आपले सरकार सेवा पोर्टलवरती यायचं आहे. इथे तुमचं जे काही तुम्ही अकाउंट तयार केलेलं आहे, ऑलरेडी registration तुमचं झालं असेल असं, त्यानंतर तुम्हाला एक I D, user name आणि पासवर्ड तुम्ही तयार केलेला असेल तो युजर नेम आणि पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, कॅप्चा टाकून घ्यायचा आहे, जिल्हा तुमचा इथे सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. सक्सेसफुल log in झाल्याच्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने तुमच्यासमोर डॅशबोर्ड आता दिसणार आहे. यामध्ये तुम्हाला डॅशबोर्डमध्ये आल्यानंतर वरच्या साईडला जे आहे ते एडिट प्रोफाईल नावाचं इथे ऑप्शन दिसेल. मी तुम्हाला इथे जे आहे ते बाण दाखवलेलं आहे, अशा पद्धतीने वर तुम्हाला ते ऑप्शन दिसणार आहे. एडिट प्रोफाईल या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचा जिल्हा दाखवेल, मोबाईल नंबर दाखवेल, त्यानंतर फुल नेम म्हणजे ज्यांच्या नावाने तुम्ही अकाउंट तयार केलं होतं त्यांचं नाव दाखवेल, त्यांचं नाव मराठीमध्ये दाखवेल आणि डेट ऑफ बर्थसुद्धा दाखवेल. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला तुमचं नाव चेंज करायचं असेल किंवा नावामध्ये काही स्पेलिंग या ठिकाणी चुक चुकीचं असेल त्याला अपडेट करायचं असेल तर त्या तुम्हाला त्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचं आणि तुझी काही नवीन स्पेलिंग आहे ते करेक्शन करून घ्यायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर डेट ऑफ बर्थवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर कॅलेंडर ओपन होईल आणि कॅलेंडरमधून व्यवस्थित जी काही जन्मतारीख असेल तुमची ते सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर I accept या टिक चेकबॉक्सवरती टिक करायचं आणि रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सर्व मित्रांनो आधी माहिती तुम्हाला करेक्शन करून घ्यायची आहे. जे तुम्हाला तुम्हाला अपेक्षित आहे तशी माहिती तुम्हाला नाव असेल, त्यानंतर डेट ऑफ बर्थ असेल तसं माहिती टाकून घ्यायची. त्यानंतर सर्व माहिती बरोबर टाकल्यानंतर चेकबॉक्सवरती टिक करायचा, I accept आणि रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. जसं मित्रांनो तुम्ही रजिस्टरवरती क्लिक कराल, तुम्ही मग पुन्हा एकदा प्रोफाईल सेक्शनमध्ये येऊन जर पाहिलं तर तुमचं जे काही नाव आहे तुम्हाला चेंज झालेलं दिसणार आहे, डेट ऑफ बर्थसुद्धा चेंज झालेली दिसणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही आपले सरकार सेवा पोर्टलवरती तुमचं जर ऑलरेडी अकाउंट असेल त्याच्यामध्ये तुम्हाला काही बदल करायचा असेल किंवा करेक्शन करायचं असेल किंवा प्रोफाईल अपडेट करायची असेल, डेट ऑफ बर्थ अपडेट करायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. ही माहिती तुम्हाला उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण वाटलं तर आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. या संदर्भात तुमच्या मनामध्ये अजूनही काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.